उद्या गुढीपाडवा आहे, मनसेचा एक मेळावा होत आहे. खूप दिवसांपासून चर्चा वेगवेगळ्या सुरू होत्या. काही गुढीपाडव्याच्या दिवशी एक वेगळी गोड बातमी मिळणार आहे का? काय अपेक्षा आहे?
<laughs> नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री raj thackeray हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी दोन हजार चौदा साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री raj thackeray आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
उद्या उद्या महायुतीमध्ये उद्या नवीन पक्ष एक अशी अपेक्षा आहे की महायुतीचा विस्तार होऊ शकतो.
म्हणजे आता दोन
असे मला जे बोलायचं आहे मी बोललेलो आहे. आता तुम्ही फिरून फिरून प्रश्न विचारला तरी देखील त्याचं उत्तर तेच असणार आहे.
तर दक्षिण पश्चिम दक्षिण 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 मुंबई आणि दक्षिण पश्चिम मुंबईचं सोबत येणार का मग मनसे तुमच्यासोबत?
साताऱ्याचा साताऱ्याचा उमेदवार अजून ठरला नाही.
कारण की त्यावरून जागा मागत होते मनसे.
मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्ही किती फिरून फिरून विचारलं तरी वेगळं उत्तर येणार नाही.
तर रत्नागिरी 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 सिंधुदुर्ग संदर्भात उमेदवारबद्दल खूप हे आहे आणि प्रचार सुद्धा सुरू झाले, बैठका होत आहे, मात्र नाव घोषित होत नाही.
ते असं आहे की आता ज्या काही उर्वरित जागा आहेत त्यांची एकत्रित घोषणा आम्ही करणार आहोत आणि प्रचाराला लागलंच पाहिजे, कारण शेवटी उमेदवार कोणी असला तरी देखील प्रचार हा कामीच येतो. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा सगळ्या मित्रपक्षांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी सगळ्या उरलेल्या जागा जिथे उमेदवार घोषित व्हायचे आहेत तिथे तयारी केली पाहिजे असं आम्ही ठरवलं. किंबहुना प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मेळावे घ्या असं देखील आम्ही सांगितलंय.